नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. आज अंबड येथे उपविभागीय कार्यालयात आणीबाणी विरोधात आंदोलन करणाऱ्या स्वतंत्र लोकतंत्र सेनानीचा महाराष्ट्र शासनाच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अंबड बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नारायणजी कुचे साहेब होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय प्रभारी अधिकारी विजय चव्हाण साहेब यांची उपस्थिती होती. यावेळी अंबड घनसावंगी तालुक्यातील एकवीस लोकतंत्र स्वातंत्र्य सेनानी व त्यांच्या पाल्यांचा शाल, पुष्पहार व मुख्यमंत्र्याच्या सहीचे सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.
ते अध्यक्ष
या कार्यक्रमात आणीबाणी स्वतंत्र सेनानी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आणि हा अध्यक्ष आणि आमदार साहेब आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विजयराव चव्हाण.
त्याचबरोबर आमदार नारायणरावजी कुचे साहेब यांनी मार्गदर्शन केले ते पुढीलप्रमाणे.
आणीबाणी लागली नसती किंवा आणीबाणी या देशावर त्या तत्कालीन सरकारने जर लावली नसती तर तुमची आमची आज भेट झाली नसती. पहिला मुद्दा हा. परिस्थिती त्यावेळेस आणीबाणी लावली होती त्यावेळेस मी बी कॉम एफ वायला शिकत होतो जालन्याला, आणि त्या काळामध्ये जयप्रकाश नारायणचं बिहारमध्ये आंदोलन होतं आणि विद्यार्थ्यांनी चिमणभाई पटेलच्या विरोधात आंदोलन केलं होतं गुजरातमध्ये. आणि त्याच काळामध्ये बारा जूनला इंदिरा गांधीच्या विरोधात काय निकाल आला, त्यांची जी निवडणूक आहे ती रद्दबातल ठरली. त्यावेळेस जयप्रकाश नारायणनी निवास राजीनामा द्यावा, त्यावेळेस इंदिरा गांधींनी ते ऐकलं नाही आणि मग विद्यार्थ्यांना त्यांनी आवाहन केलं किंवा तुम्ही आता एक वर्षे तुम्ही तुमचं शिक्षण थांबवा आणि ही जी आणीबाणी लावलेली याच्या विरोधात तुम्ही आंदोलन करा. त्या सगळ्या अनुषंगाने मग आम्ही सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर एकोणीसशे पंच्याहत्तरला सत्याग्रह केला. दहा पंधरा लोकांनी अंबड तालुक्यातले साहेबराव खरात असतील, त्र्यंबकराव मुळे असतील, बाबुराव हे खरात असतील, अंकण्णा शेवाळे असतील, त्याच्यानंतर तुमचे शंकरराव आपलं केशवराव अरुण उपाध्ये, या सगळ्यांनी मिळून आम्ही इथं एक सत्याग्रह केला. आणि सत्याग्रह केल्यानंतर अकरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरला आम्ही हर्सुल जेलमधून सुटलो. आणि हर्सुल जेलमधून सुटल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आता मी विद्यार्थी आहे आणि मला ते अटक करणार, म्हणून मी भूमिगत झालो. भूमिगत झाल्यानंतर मग परत पुन्हा मग थोडंफार पहिलं संघाचं काम करीत होत होतो आणि संघाचं काम करीत असताना मग संघावर बंदी आली. बंदी आल्यानंतर मग सगळ्यांनी ठरवलं की आता उच्च पा म्हणजे जे समिती त्यांनी ठरवून टाकले किंवा आता आपल्याला आणीबाणीच्या विरोधात आपली संघबंदी उठवण्यासाठी. आणि माझ्या मनात एक काय होतं की जयप्रकाश नारायण मी एक दैवत समजतो होतो त्या काळात. आणि मला पहिल्यापासूनच लहानपणापासून अगदी चौथी पाचवीपासूनच पेपर वाचण्याची सवय होती, म्हणून मला हे आणीबाणी लावलेलं सहन होत नव्हतं. आणि सहन न झाल्यामुळं मग मी हे सत्याग्रह केला आणि भूमिगत झालो. आणि भूमिगत झाल्यानंतर एक जानेवारी एकोणीसशे शहात्तरला मला मला परत पुन्हा माझ्या घरून म्हणजे शेतामधून अटक केली. त्यावेळेस त्यांना म्हणलं की मला कपडे बदलू द्या, मला घरी जाऊ द्या. त्यावेळेस माझे कपडे साधे होते आणि कपडे धुतलेले नव्हते, तर त्यांनी काय ऐकलं नाही. मला सरळ म्हणले नाही नाही म्हणजे तुम्हाला सोडणार आहे. आणि सोडलं नाही त्यांनी, पण लगेच संभाजीनगरला, आताच्या संभाजीनगरला घेऊन गेले. तिथं मग आम्हाला त्यांनी लगेच सांगितलं की तुम्ही आता नाशिक जेलमध्ये. ते त्याच्यामध्ये अनेक जणांना खूप अशा यातनाही भोगाव्या लागल्यात. तर मला या या निमित्ताने एवढं सांगायचं फक्त किंवा मंदिर उभविणे हेच आमुचे शील, असो आम्ही सुखाने पत्थर पायातील, मंदिर उभविणे हेच आमुचे शील. आम्ही हे जे सगळे काहीतरी आम्हाला आणीबाणीमध्ये संपल्यानंतर पुढच्या काळामध्ये काहीतरी आमचा सत्कार होईल किंवा आम्हाला कुठल्या प्रकारचं मानधन होईल, असली कुठल्याही प्रकारची मनात आमच्या इच्छा न ठेवता देशासाठी आम्ही हे सगळं त्या याच्यामध्ये झोकून दिलं होतं. आमचं जे आयुष्य आहे, आमचं जे मन आहे, ते आम्ही जे केलं ते कार्य ते देशासाठी केलं, ते आम्हाला काही मिळेल असं नाही. परंतु आजच्या सरकारने त्यांनी असं लक्षात केलं, अरे आपण हे कळसावर जे गेलोय ते कोणामुळे गेलो, या दगडामध्ये जे पायामध्ये दगड आहेत यांच्यामुळे आपण गेलोय. त्यांनी त्याची आठवण ठेवून आमचा हा सत्कार ठेवलेला आहे. आणि आमचं या सर्वांच्या वतीने मी असं म्हणतो की खरोखरच जर आपण हे जर आपला समाज आहे, आपला देश आहे, या भावनेने जर वागलो आणि या भावनेने जर वागलो तर या देशामध्ये कुठल्याही समस्या कुठलीही समस्या निर्माण होणार नाही. काळाकुट्ट जो आणीबाणीचा जो काळ होता ते बघितल्यानंतर असं वाटतं की माझं त्यावेळेचं शिक्षण थांबलं. मी बी कॉम एफ होतो जालन्याला आणि मग मी नंतर मग करता येत होतं पण नाही केलं.
त्यावेळेस काकाजींनी एक लेख लिहिलेला आहे, तो त्यावेळेस प्रसिद्ध पण झालेला आहे. तोच मी लेख वाचतो, त्या लेखात सर्व सविस्तर आलेलं आहे. जयप्रकाश नारायण यांनी नवनिर्माण आंदोलन बिहार प्रांतात मुख्यमंत्री अब्दुल गफूर यांच्या विरुद्ध प्रारंभ केले. गुजरात प्रांतात चिमनभाई पटेल यांच्या विरोधात युवकांनी आंदोलन पुकारले. आंदोलनाच्या तीव्रतेमुळे मुख्यमंत्री चिमनभाई पटेल यांना राजीनामा द्यावा लागला. त्यावेळी युवकांनी घोषणा दिली की गुजरात की जीत हमारी जीत है, अब बिहार की बारी है. या आंदोलनाची लाट संपूर्ण देशभर पसरली. देशात घोषणा प्रारंभ झाली, सिंहासन खाली करो, जनता आई है.
याच काळात दिनांक बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधींची निवडणूक रद्द केली. त्यामुळे आगीची आगीत तेल ओतल्याचा प्रकार घडला. सर्व देशभर असंतोष व्यक्त झाला. या निमित्ताने पाटणा येथे गांधी मैदानात, मुंबई येथे शिवाजी पार्क, नवी दिल्ली येथे लाल किल्ला येथील मैदानावर विरोधी पक्षाच्या सभेला जनतेचा मिळालेला प्रतिसाद याचे परिणाम सर्व देशात उमटले. इंदिरा गांधी यांनी राजीनामा देण्याऐवजी अन्य पर्याय नव्हता. पंतप्रधानपद कायम राहावे यासाठी इंदिरा गांधींनी दिनांक पंधरा जून एकोणीसशे पंच्याहत्तर च्या रात्री दिनांक सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणी घोषित केली. सर्व राजकीय विरोधी पक्षांच्या नेत्यांना तात्काळ अटक करण्यात आली. जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, म्हाळगी, मोरारजी व अनेकांना तुरुंगात डांबण्यात आले. दिनांक तीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी परमपूजनीय सर सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांना अटक झाली. दिनांक चार जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदीचा आदेश आला. त्याचबरोबर आनंद मार्गी, जमात इस्लाम यांच्यावरही बंदी लादण्यात आली. संघाचे जिल्ह्यातील संघचालक व प्रमुख कार्यकर्ते आणीबाणीला विरोध करीत होते. काँग्रेसचे कार्यकर्ते, जमात इस्लाम, समाजवादी, कम्युनिस्ट कार्यकर्ते यांनाही अटक करण्यात आली. वर्तमानपत्रावर सरकारच्या विरोधात बातम्या छापण्यास प्रतिबंध करण्यात आले. कार्यकर्त्यांच्या घराच्या झडत्या घेण्यात आल्या. संस्थांचे कार्यालय सील करण्यात आले. सर्व देशभरातील सरकार विरोधात असलेल्या असंतोषाला दाबण्यात आले. त्यामुळे अनेक वर्तमानपत्र बंद झाले. काही वर्तमानपत्रांनी विरोध प्रकट करण्यासाठी अग्रलेख कोरे ठेवले. आणीबाणीला विरोध करण्यासाठी जनसंघाचे एक व्यक्तीचा सत्याग्रह प्रारंभ झाला. औरंगाबाद जिल्ह्यात रामभाऊ गावंडे तसेच जालना शहरात भाग देशपांडे, प्रल्हाद पंत, महाजन वकील यांनी सत्याग्रह केला. भाग देशपांडे यांनी सत्याग्रह करताना सावरकर चौकात चालत असताना भाषण केले. जनतेला वाटले त्यांना वेड लागले. पोलिसांनी अटक केल्यानंतर सत्याग्रह्यांना मिसा कायद्याखाली तुरुंगात पाठवण्यात आले. या भागातील अटक झालेल्या सर्व कार्यकर्त्यांना नाशिक रोड तुरुंगात पाठवण्यात आले. त्यानंतर गांधी जयंती निमित्ताने जनसंघा जनसंघाने निर्भय बनोचे चिन्ह कार्यकर्त्यांच्या छातीवर लावण्याचा उपक्रम केला. त्यानंतर गांधी जयंती निमित्ताने या उपक्रमात भाग घेत असताना प्रमोद महाजन, गोपीनाथरावजी मुंडे आणि जयसिंग गायकवाड यांना अटक करण्यात आली व त्यांची रवानगी नाशिक रोड तुरुंगात झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपत्काळाला विरोध करण्यासाठी सत्याग्रह करण्याचे ठरवले.
संपूर्ण देशात सत्याग्रह सत्र सुरू झाले. शहाण्णव लाख साठ हजार कार्यकर्त्यांनी सत्याग्रह केले व त्यांना अटक झाली. एक लाख चाळीस हजार मिसाबंदी कार्यकर्ते होते. महाराष्ट्रातील बेचाळीस हजार पाचशे एक्केचाळीस सत्याग्रहांनी सत्याग्रह केला. चोवीसशे चोवीस मिसाबंदी कार्यकर्ते होते. त्यामध्ये तेराशे एकोणचाळीस महिला सत्याग्रही होत्या. महाराष्ट्रात कार्यकर्त्यांनी अत्यंत दहशतीच्या वातावरणात सत्याग्रह केला. त्यानंतर सामुदायिक आरत्या, सत्यनारायण प्रवचन आणि कीर्तनाचे कार्यक्रम, जनजागृतीचे कार्यक्रम सर्व देशभर झाला. जनतेत असलेला असंतोष त्यानंतर झालेल्या निवडणुकीत प्रकट झाला. सत्याग्रहात असंख्य कार्यकर्त्यांना मारहाण झाली. आजारी कार्यकर्त्यांना योग्य उपचार दिले गेले नाही. अनेक घरातील कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. नावातील समस्यामुळे अनेक पक्ष.
लोकशाहीची खरी हत्या जर कोणी केली असेल त्या काळामध्ये आणि संविधानाचा जो हत्या केली असेल ती स्वर्गवासी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी केली. कदाचित त्याला वाचा फोडायची सुद्धा ताकद नव्हती की आता तुम्ही पवार साहेबांनी सांगितलं आणि अरुण भाऊच्या मुलांनी सांगितलं आणून की की गुप्त बैठका घ्याव्या लागायच्या. जर त्या काळात जर मोरारजीचं सरकार नसतं आलं कदाचित तुम्ही बाहेर सुद्धा आले नसते. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. ही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं त्या संविधानाची हत्या करण्याचं काम जर कोणी केलं असेल तो काँग्रेसच्या पंतप्रधान स्वर्गवासी इंदिरा गांधी. का सांगितलंय आम्हालाही कळत नव्हतं. मी तर लहान होतो, वडील वारले तेव्हा आणीबाणीचा विषय सांगायचा, अरुण भाऊच्या तोंडून ऐकावं, आप्पासाहेब वैराळ साहेबाचं ऐकायचो, साहेबराव अण्णाच्या वेळेस गेलो त्यांनी एकदा मला आजारी असताना घरी बसल्यावर त्यांनी आणीबाणीची कहाणी सांगितली. आपले गोसावीजी होते, द्वारका द्वारकादासजी मंत्री होते. जेव्हा नाना आले विधानसभेचे अध्यक्ष झाले तेव्हा हरिभाऊजी नाना राज्यपाल, आताचे राज्यपाल आणि त्यावेळेचे जेव्हा द्वारकादासजी मंत्री साहेब यांच्या घरी आले त्यांनी स्टोरी सांगितली आम्ही बसल्यावर की आणीबाणीच्या काळामध्ये काय त्रास झाला आणि स्वर्गवासी इंदिरा गांधींनी खरं संविधानाचे अपमान जर कोणी केला असेल, लोकशाहीची हत्या जर कोणी केला असेल तर शंभर टक्के द्वारकादासजी मंत्री असते. अरुण भाऊ यांच्या तोंडून ऐकायचं. वैराळकर चव्हाण साहेब पवार साहेबांनी सांगितलं काय परिस्थिती झाली त्यावेळेची. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देशामध्ये मोदीजीचं सरकार आलं, राज्यामध्ये देवेंद्रजीचं सरकार आलं आणि जो आणीबाणीमध्ये जे जेलात होते त्यांचा सन्मान म्हणून त्यांना मानधन सुरू करण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रात केलं. तेव्हा आघाडीचं सरकार आलं अडीच वर्ष आणि जे लोक जेलात गेले, तुम्ही राजकीय भाग भांडवल करून राजकारण करून सनी तुम्ही आणीबाणी मधले जे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जे मानधन सुरू केलं त्यांचा सन्मान म्हणून, तोच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या आणीबाणीचं मानधन करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर आघाडी सरकारनं केलं. पण पुन्हा आपलं सरकार आलं तुमच्या आशीर्वादाने, पुन्हा ते चालू केलं आणि आता तर पुन्हा डबल केलंय. आणि आज मुख्यमंत्र्याच्या सैना तुमचा सन्मान करण्याचं काम हे सरकार करतंय. अटल बिहारी वाजपेयी सारखे संघाचे बाळासाहेबजी देवराज, म्हणजे अशी माणसं जेलात गेली, सोपी नाहीये. स्वर्गवासी जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन खूप पेटलं होतं त्यावेळी, खूप आंदोलन जोरात होतं, इतिहास या. पण माणसं असली काय नसली काय, त्यांच्या कार्यातून ती दिसते. जे काय कार्य होतं आणीबाणीमध्ये. आणि आज मला स्वाभिमान आहे की माझ्या अंबड तालुक्यामधले वीस जण आणीबाणीच्या जेलात गेले होते आणि काही लोक भूमिगत झाले होते. असे पन्नास ते पंच्याहत्तर लोकांची यादी पळून गेले, गायब झाले, आपल्याला अटक करतील म्हणून. मधुकरराव जोशी साहेब, स्वर्गवासी बाडले साहेबासारखी माणसं गायब झाली त्यावेळेस. पण काही लोक जेलात जाऊ नये, काही लोक ओपन आले, काही पण.